विचारसागरांनी सांगितलं, वृत्तीप्रभाकरांनी सांगितलं, ब्रह्मसूत्रांनी सांगितलं, भाष्याने सांगितलं, गीतेने सांगितलं, वैराग्य सांगितलं नाही काय? अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रहम विमुच्य, सोडून द्या, निर्ममहा वैराग्य. मग ब्रह्मभूयाय कल्पते हे नंतर होईलच की, पण वर्ण्य विषय हे निर्ममता हा वर्ण्य विषय नाही, ब्रह्मभूयाय कल्पते हा वर्ण्य विषय. मग त्याच्याकरता तुम्हाला हे जर सगळं करावं लागत असेल, बुद्ध्या विशुद्धया युक्तो धृत्यात्मानं नियम्य च शब्दादीन विषयान त्यक्त्वा रागद्वेष विदस्य च विविक्त सेवी लघ्वाशी येत वाक्काय मानस, हे सगळं कशा करता? अरे सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. वैराग्य, वैराग्य सांगावं की नाही तर सांगावं. दोषदृष्टी जिहासाच पुनर्भोगेष्व दीनता. पंचदशीनं आपल्याला वैराग्याची व्याख्या, वैराग्याचं कार्य, वैराग्याचं स्वरूप सगळं सांगितलं ना, सगळं सांगितलं. दोषदृष्टी वैराग्य निर्मितीचं कारण आहे, जिहासाच वैराग्याचं स्वरूप आहे, पुनर्भोगेषु अदीनता हे वैराग्याचं कार्य आहे. वैराग्याच्या संबंधानं सांगितलं. आता हे सगळं वैराग्याचं वर्णन वैराग्य वर्ण्य विषय आहे म्हणून आलेलं आहे का या वैराग्यानं ब्रह्मज्ञान होणार आहे आणि ब्रह्मस्वरूपता हा वर्ण्य विषय आहे म्हणून वैराग्याचं वर्णन चालू आहे. ब्रह्मस्वरूपतेकरता वैराग्याचा विचार करा. पारमार्थिक गुणसंपदा हा वर्णनाचा विषय असू शकत नाही असं म्हणायचंच नाही. तसं जर नसेल तर 16व्या अध्यायामध्ये पहिल्या 3 श्लोकामध्ये ज्या 26 गुणांचा विचार भगवंतांनी दैवी संपत्ती म्हणून मांडला आणि ज्ञानोबारायांनी त्याच्यावर विस्तारानं भाष्य केलं, ते सगळं व्यर्थ मानावं लागेल, असं होणार नाही. मग हे कशा करता? हे वर्ण्य म्हणून यांचा विचार आलेला नाही. वर्ण्य एकच आहे, परब्रह्म. मग ते परब्रह्म ज्ञानोबारायांच्या रूपात आले, वर्ण्य. ते परब्रह्म ब्रह्मस्वरूपात भगवान श्रीकृष्णांच्या रूपात प्रकट, वर्ण्य. ते परब्रह्म रामचंद्र प्रभूंच्या रूपात प्रकट झालं, वर्ण्य. कारण का प्रकट होणार ब्रह्म आहे ते वर्णनाचा विषय. बाकीचे विषय जरी त्याला अनुकूल असले, आपल्याकडे विचाराच्या संबंधामध्ये काय केलंय आपण, ब्रह्मसूत्र भाष्याची ठेवण बघा. विचाराच्या संबंधामध्ये आपल्याला विभाग केले. विचाराचे 2 प्रकार.
एक प्रधान विचार असतो आणि एक सहाय्यक विचार असतो. दोन प्रकारांनी त्याचे चिंतन वेदांतांनी मांडलं. प्रधान विचार हा ब्रह्मविचार आहे, स्वरूप विचार आहे. आणि सहाय्यक विचार म्हणजे ब्रह्मस्वरूपतेच्या विचाराला अनुकूल होणार आणि ब्रह्मस्वरूपतेचा विचार करण्याकरता आपल्या ठिकाणी पात्रता आणि अधिकाराचा विचार येण्याकरता म्हणून ज्या विचारांची आवश्यकता असते ते सगळे विचार सहाय्यक विचारामध्ये येतात. असे जे सहाय्यक विचार असतात ते चार असतात. प्रधान विचार एकच असतो, ब्रह्म, परमात्मा. आणि मग बाकीचे जे परमात्मा प्राप्ती करता केले सांगितले गेलेले जे विचार आहेत, परमात्मा प्राप्तीच्या चिंतनाकरता अधिकाराकरता सांगितले गेलेले जे विचार आहेत ते सगळे विचार हे सहाय्यक विचार म्हणून आपल्याला डोळ्यासमोर ठेवावे लागतात. ते सहाय्यक विचार चार असतात. एक अविरोध विचार असतो, एक समन्वय विचार असतो, एक साधन विचार असतो आणि एक फल विचार असतो. असे चार प्रकार त्याच्यामध्ये. अविरोधाचा विचार ब्रह्मसूत्राच्या पहिल्या अध्यायात, समन्वयाचा विचार ब्रह्मसूत्राच्या दुसऱ्या अध्यायात, साधनेचा विचार ब्रह्मसूत्राच्या तिसऱ्या अध्यायात आणि फल विचार ब्रह्मसूत्राच्या चौथ्या अध्यायात. असं एकूण चार अध्यायाचं ब्रह्मसूत्र ज्या वेळेला आपण अभ्यासतो त्या वेळेला आपल्याला प्रधान विचार जो परब्रह्म स्वरूपाचा आहे तो आपल्याला करता येतो. आपल्याकडे तर हा नेहमी सांगेल ब्रह्मस्वरूप, ब्रह्माच्या चिंतनाकरता ब्रह्मप्राप्तीचा अधिकार काय, कशा करता ब्रह्मप्राप्ती, मग त्याच्याकरता अधिकाराची चर्चा करा. विचारसागराच्या सुरुवातीला आपण वाचतो नेहमी अधिकारी कोण आहे, संबंध काय आहे. आपण साधन त्या अनुबंध चतुष्टयाचा विचार करताना अधिकाराचा विचार करतो की नाही? या जन्मामध्ये किंवा पूर्व जन्मामध्ये ज्याने निष्काम कर्माचरण आणि सद्गुरु सेवेने मल आणि विक्षेप हे दोन दोष घालवलेले आहेत, आवरण नावाचा तिसरा दोष शिल्लक राहिलेला आहे, त्या आवरण नावाच्या दोषाच्या निवृत्ती करता जो साधन चतुष्टय संपन्न झालेला आहे तो ब्रह्मज्ञानाचा अधिकारी समजावा, आहे की नाही? हे सांगतोच की आपण. मग याच्याकरता ज्या साधन चतुष्टय संपन्नतेचा विचार आम्हाला करायचा, ज्या विवेक वैराग्याधिकांचा विचार आम्हाला करायचा, ते वर्ण्य नाहीत का? आहेत ना, पण कशा करता? वैराग्य वैराग्याकरता वर्ण्य नाही, वैराग्य परब्रह्म प्राप्ती करता वर्ण्य आहे. विवेक विवेकाकरता वर्ण्य नाही आहे, विवेक हा परब्रह्म प्राप्ती करता वर्ण्य आहे. याचा विचार करा.